मित्र हो, रोज सकाळी उठल्यानंतर अशा प्रकारे आळस देत असताना बऱ्याच जणांना पाठ अवघडून जाते, मांडी अवघडून जाते किंवा कमरेमध्ये काहीतरी अवघडल्यासारखं वाटतं आणि प्रचंड वेदना व्हायला लागतात. अशा पद्धतीचा त्रास जर तुम्हाला होत असेल आणि रोज सकाळी उठल्या उठल्या तुमच्या शरीराला आणि मनाला फ्रेश, ताजंतवानं, टवटवीत करायचं असेल, दिवसभराची सगळी कामं उत्साहामध्ये, जोशामध्ये तुम्हाला पार पाडायची असतील, दिवसभर तुम्हाला आळस, सुस्ती, अंगदुखी, डोकेदुखी किंवा पायदुखी, कंबरदुखी, अंगजड पडणं, बधीर होणं अशा प्रकारच्या त्रासापासून दूर राहायचं असेल कायमस्वरूपी नैसर्गिकरित्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दररोज सकाळी उठल्याबरोबर नेमकं काय करायचं जेणेकरून आपल्याला या सगळ्या समस्यांच्या वरती अतिशय चांगल्या प्रकारे मात करता येईल आणि आपलं एकूण मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राखता येईल. तुम्ही बघितलं असेल, निसर्गातला प्रत्येक प्राणी सकाळी उठल्यानंतर आळोके पिळोके देत असतो. मांजर तुम्ही बघितलं असेल, कुत्रं सुद्धा खूप चांगल्या प्रकारे सकाळी किंवा कधीही झोपेतून उठल्यानंतर स्ट्रेचिंग करत असतं. परंतु आपण माणूस असून सुद्धा ह्या स्ट्रेचिंगचं महत्व लक्षात घेत नाही. मात्र ही जी स्ट्रेचिंग आहे, जर आपण शास्त्रोक्त पद्धतीनं मी सांगितल्याबरोबर सकाळी उठल्यानंतर बेडवर झोपल्या झोपल्या तुम्हाला करायचे, कुठंही तुम्हाला जायचं नाही, काहीही करायची गरज नाही, एक नया पैसा खर्च करायचा नाही. मी सांगितल्याप्रमाणे फक्त 10 ते 15 मिनिट तुम्ही ह्या सगळ्या क्रिया करून पहा, नक्कीच तुम्हाला असणारे आजार दूर राहण्यासाठी मदत होईल. तुमचं जे म्हातारपण आहे ते उशिरा तुम्हाला येईल. बरेच लोक आपण बघतोय 30 वर्ष वयामध्ये, 40 वर्ष वयामध्ये अक्षरशः थकल्यासारखे, म्हातारे असल्यासारखे दिसून येतात. त्याचं एकमेव कारण म्हणजे सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमच्या बॉडीचा वॉर्मअप व्यवस्थित करत नाही, स्ट्रेचिंग व्यवस्थित करत नाही. तर अशा प्रकारे सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जेव्हा जाग येते किंवा जेव्हा तुम्ही अलार्म लावून उठता तेव्हा तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा अशा पद्धतीनं झोपून राहायचंय आणि दीर्घ श्वास 10 वेळा घ्यायचे आहेत. हे बघा, आणि सोडायचे आहेत. 2, सकाळी उठल्यानंतर आपले डोळे तर उघडतात, आपण जागे तर होतो, परंतु संपूर्ण शरीर, शरीरातले सगळे अवयव मेंदूसहित अजून झोपेच्या किंवा सुस्तीच्या अवस्थेमध्येच असतात. या सगळ्या क्रिया केल्यामुळं तुमच्या शरीरातले सगळे अवयव पुन्हा कामाला लागण्यासाठी तयार होतील, त्यांच्यामधलं रक्ताभिसरण सुधारेल. कारण आपण रात्रभर खाली अशा पद्धतीने झोपलेलो असतो, रक्ताभिसरण मंद झालेलं असतं, स्लगिश झालेलं असतं, रक्तवाहिन्या देखील हळुवारपणे काम करत असतात, सगळे अवयव देखील आरामाच्या रिलॅक्सेशनच्या अवस्थेमध्ये गेलेले जातात. ते परत क्रियाशील होण्यासाठी ही क्रिया आपल्याला मदत करणार आहे. अशा प्रकारे 10 वेळा दीर्घ श्वास घेऊन दीर्घ सोडल्याच्या नंतर तुम्हाला नंतर करायचं आहे. अशा पद्धतीने पोटावरती हात ठेवायचा आणि तुमचे जे डोळे आहेत ते तुम्हाला गच्च मिटून घ्यायचे आहेत आणि परत सोडायचे आहेत. असं 5 वेळा करा. गच्च मिटा, सोडा, गच्च मिटा, सोडा, 5 वेळा तुम्हाला करायचं. त्याच्यानंतर तुमचे गाल तुम्हाला हवा भरून फुगवायचे, सोडायचे पाणी, हवा सोडायची 5 वेळा. अशा प्रकारे. त्याच्यानंतर काय करायचे, तुमची जी हनुवटी आहे तुमच्या छातीला अशा पद्धतीने ताणून धरायची आहे. अजिबात तुम्हाला त्रास होणार नाही. रामकृष्ण हरी माऊली म्हणायचंय, सकाळी सकाळी देवाचं नामस्मरण करायचंय, झोपल्या झोपल्यास तुम्हाला करायचंय. त्याच्यानंतर पाठीमागं अशा पद्धतीने मान ताणायची आहे, पुढं ताणायचे आहे, पाठीमागं ताणायचे आहे. ही खूप चांगली स्ट्रेचिंग याच्यामुळे होणार आहे. मानेच्या आजूबाजूच्या मांसपेशीची बऱ्याचदा आपलं अवघडत असतं, मान अवघडते, पाठ अवघडते, झोपेमध्ये व्यवस्थित पोझिशन नसते आपली, त्याच्यामुळे आपल्याला हा त्रास होतो. तर अशा पद्धतीने ही स्ट्रेचिंग तुम्हाला खाली वर खाली वर खाली अशा पद्धतीने करायची. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे जे दोन्ही हाताच्या मुठी आहेत त्या मुठी गच्च तुम्हाला आवळायच्या आहेत आणि वेगानं सोडून द्यायच्या आहेत अशा पद्धतीने. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे अशा पद्धतीने एकदम सोडून द्या. सोडून दिल्याबरोबर तुम्हाला इथं पांढरं झालेलं दिसेल. याचा अर्थ काय, रक्तप्रवाह तुम्ही थांबवलाय दाबल्यामुळं आणि अचानक सोडल्यामुळे तिथला जो प्रेशर आहे ते वाढणार आहे. त्याच्यामुळे हातातला जो रक्तपुरवठा आहे खूप चांगल्या प्रकारे पुन्हा पहिल्यासारखा सुरळीत होण्यासाठी मदत होणार आहे. तुमच्या हातामध्ये आखड आली असेल, बोटं आखडून गेली असतील किंवा हात दुखत असतील, मनगट दुखत असतील, मुंग्या येत असतील, बधीर होत असेल तर ते ह्याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारे कमी होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, मनगटातून अशा पद्धतीने स्ट्रेचिंग करायची, झटके द्यायचे आहेत. झोपल्या झोपल्या करायचे, निवांत करायचे, काही होत नाही, कुठला साईड इफेक्ट नाही, काही नाही. खूप चांगले शरीरातले सगळे अवयव, सगळ्या मांसपेशी, स्नायू, हाडं, सांधे ऍक्टिव्हेट होणार आहेत. ते पुन्हा नव्यानं पुन्हा गोल गोल फिरवा, उलट सवास उलट सवास अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीनं. ओके. त्याच्यानंतर तुमच्या हा जो भाग आहे, हा पुढचा हाताचा, त्याला सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीनं सरळ करायचे, सोडायचे, आवळायचे, सोडायचे, आकडायचे अशा पद्धतीने. हे स्ट्रेचिंग खूप नंबर 1 स्ट्रेचिंग, शास्त्रोक्त स्ट्रेचिंग आहे ही. त्याच्यानंतर हाताला अशा पद्धतीनं फिरवा तुम्ही, हे अशा पद्धतीनं झोपल्या झोपल्या करायचे, कुठं जायचं नाही, काय नाही. बऱ्याच जणांना काय होतं की बाहेर फिरायचं म्हणलं की नको वाटतं, पाऊस असतो किंवा थंडी असते किंवा चालताच येत नाही, फिरताच येत नाही. त्याच्यानंतर ट्रॅफिक असतं, प्रदूषण असतं, कुत्रे चावतात, अजून काय आहे. हे बघा अशा पद्धतीनं, किंवा जागाच नसते फिरायला सिटीमध्ये मोठ्या वगैरे, अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने करायचं, अशा पद्धतीनं क्रॉसिंग करायची हाताची.
बघा, एवढ्या हलके हलके मी एक्सरसाइज करायला पण मला घाम सुरू झालाय. नाडीचा ठोका सौम्य रीतीनं वाढलेला आहे, फुफ्फुसाच्या हालचाली वाढलेल्या आहेत. रात्रभर जे सुस्तावलेलं मंदावलेलं शरीर आहे ते एकदम फ्रेश होऊन जातं, ताजंतवानं होतं. बघा, सगळ्या शरीरातल्या सगळ्या अवयवाला रक्तपुरवठा लवकरात लवकर सकाळी सुरू होणं अत्यंत गरजेचं असतं, जेणेकरून प्रत्येक अवयवाला चांगला ऑक्सिजन मिळेल, चांगलं पोषण मिळेल. आणि त्याच्यामुळं हे जे आपल्याला साध्य करायचं असेल तर अतिशय चांगल्या प्रकारे ही स्ट्रेचिंग जी आहे आपल्याला मदत करणार आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, छाती वर न्यायची आहे आणि परत खाली आणायची अशा पद्धतीने. 1, 2, 3, 4. फुफ्फुस प्रसरण पावतील, ऑक्सिजन घेण्यासाठी खूप चांगले तयार होतील दिवसभरासाठी. 5, 6, 7, 8, 9, खूप छान, 10. अशा पद्धतीने जमिनीला तुमच्या बेडला घर्षण होईल आणि खूप चांगला व्यायाम फक्त छातीचाच नाही पाठीचा, खवाट्याचा होईल अशा पद्धतीनं. हे बघा, अशा पद्धतीनं खूप मस्त वाटायला. आता काय करायचं आपल्याला, पोट फुगवायचं थोडं, सोडायचं, फुगवायचं, थोडायचं, जेवढं शक्य होईल तेवढं. वर न्यायचं, खाली आणायचं, वर न्यायचं, खाली आणायचं. पोटातले अवयव जे आहेत जे सुस्तावलेत रात्रभर ते काय होणार आहेत, परत क्रियाशील होणार आहेत, आतड्याच्या हालचाली सुरू होणार आहेत. आणि ह्या व्यायामामुळं तुम्हाला मलवेग सुद्धा येणार आहे, लक्षात घ्या. पोट साफ होण्यासाठी मदत होणार आहे. सकाळी उठल्या उठल्या करू शकता किंवा उठल्या उठल्या तुम्हाला जर शौचासला जायचं असेल रेग्युलर ते करून या तुम्ही, किंवा व्यायाम करत असताना ह्या वॉर्मअपचा व्यायाम झोपल्या झोपल्या करत असताना तुम्हाला जर मलवेग आला, शौचास आली तर जाऊन या, परत तुम्ही करा. आता काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीनं एक अंगावर व्हायचंय आणि हे पाय अशा पद्धतीनं वर घ्यायचं आहे, अशा पद्धतीनं. 1, 2, 3, सरळ करा, 4, 5. ओके. त्याच्यानंतर विरुद्ध दिशेला 1, सरळ करा, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्या मांडीवरती ताण आणायचा आहे. मांडी अशा पद्धतीनं ताणून धरायची आहे, ढिली सोडायची, परत ताणून धरायची, ढिली सोडायची, अशा पद्धतीनं. हे बघा, मांड्या दुखत असतील किंवा तुमची ढोपरं दुखत असतील तर त्याच्यामुळे खूप चांगला फायदा होईल. नसा तुमच्या जाम झाल्या असतील, आखडून गेल्या असतील तर याच्यामुळं खूप चांगली मदत आपल्याला होणार आहे. त्याच्यानंतर गुडघे जे आहेत ते गुडघे आपल्याला अशा पद्धतीने खेचून घ्यायचे आहेत आपल्या खाली आणि त्याच्यानंतर ढिले सोडायचे.
पूर्ण लक्ष आपलं गुडघ्यावरती केंद्रित करायचं, ढिलं सोडायचं, घ्या ढिलं सोडा, घ्या ढिलं सोडा, घ्या ढिलं सोडा, घ्या ढिलं सोडा. याच्यामुळं काय होणार आहे, गुडघ्याचा सांधा खूप चांगला मोकळा होणार आहे, त्याच्यातली सूज कमी होण्यासाठी मदत होणार आहे, तिथं आकडलेल्या नसा मोकळ्या होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पंजे जे आहेत ते पंजे पायाचे ते पूर्णपणे बाहेरच्या बाजूला, पूर्णपणे मधल्या बाजूला खूप चांगली स्ट्रेचिंग याच्यामुळे होणार आहे. बघा, जेव्हा तुम्ही आत खेचता तेव्हा तुमच्या पिंडरीला, मांडीला, मिचकीला खूप चांगला ताण मिळतो, तो ताण तुम्ही अनुभवा. असं केल्यानंतर तुमच्या वरच्या भागाला पायाच्या नडगी असेल, घोटा असेल किंवा गुडघ्याच्या खालच्या नसा असतील किंवा मांडीच्या नसा, त्यांना खूप चांगला स्ट्रेच मिळतो, तो अनुभवा. अशा पद्धतीनं खूप चांगली स्ट्रेचिंग याच्यामुळे आपल्याला होणार आहे. हे बघा, फक्त सकाळी उठल्याबरोबर 10 ते 15 मिनिट तुम्हाला हे करायचंय. तुमचं वॉर्मअप झाल्याशिवाय होणार नाही. तुम्ही म्हणाल डॉक्टर नंबर 1 काम झाले, एक 8 दिवस तुम्ही करून बघा. तुम्ही म्हणाल डॉक्टर आमची झोप कुठल्या कुठलं पळून गेली, सुस्ती कुठल्या कुठलं पळून गेली, अंग जड पडत नाही, दुखत नाही, सांधे दुखायचं कमी झालं, सूज कमी झाली. सगळ्यात महत्वाचं बघा, हे खूप महत्वाचं आहे. आपलं याच्याकडे लक्षच नाही. सकाळी उठणे, पटकन ब्रश करणे, हे करणे, हो करणे, हो लगेच कामाला लागणे, असं करू नका. तुमच्या सगळ्या अवयवांना, तुमच्या मेंदूला, सांध्यांना, स्नायूंना जाग करा. आणि ही अशा पद्धतीने जागा करण्याची ही शास्त्रोक्त पद्धत आहे. खूप चांगल्या प्रकारे तुमचे अवयव पुन्हा दिवसभराच्या कामासाठी तयार होणार आहेत. आता काय करायचं आपल्याला, हळूहळू एक अंगावरती व्हायचं आहे. एक अंगावरती झाल्यानंतर काय करायचं आहे, मांडी घालून थोडा वेळ बसायचं आहे. राम कृष्ण हरी म्हणायचे. बघा फ्रेश वाटायला लागले. एकदम बारीक बारीक सूक्ष्म हालचाली केल्या मी, काही विशेष केलेलं नाही. प्रत्येक अवयवावर, प्रत्येक भागावर शरीराच्या ताण देण्याचा प्रयत्न केला, स्ट्रेचिंग दिली, जी स्ट्रेचिंग ही नैसर्गिक आहे आणि सजीवाचा गुणधर्मच आहे. झोपेतून उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या शरीराला जाग करावंच लागतं, कारण रात्रभर ते सुप्तावस्थेमध्ये, सुस्तावस्थेमध्ये गेलेलं असतं. त्याला पुन्हा नव्यानं नवचैतन्य आणण्यासाठी हे स्ट्रेचिंगचे प्रकार अतिशय चांगले आपल्याला मदत करणार आहेत. आता काय करायचं आपल्याला, दोन्ही जे तळवे आहेत ते पूर्णपणे आपल्या डोळ्यावरती ठेवायचे आहेत आणि अशा पद्धतीने उलटे सवासे आपल्याला फिरवायचे आहे. दृष्टी चांगली सुधारेल, डोळ्याचा रक्तप्रवाह जो मंद झालेला आहे रात्रभर झाकल्यामुळं तो पुन्हा पहिल्यासारखं उलट सवास, उलट सरळ अशा पद्धतीनं. हा बघा बरं, तुम्ही बऱ्याचदा लक्ष केलं असेल, झोपेतून उठल्यानंतर आपल्याला डोळे चोळावेसे वाटतात. का बरं? कारण डोळे बंद असतात, तिथं रक्तप्रवाह मंदावतो. रक्तप्रवाह मंद झाला की मग तिथं काहीतरी विषारी घटक जमा होणार असेल किंवा तिथं ऑक्सिजन व्यवस्थित न मिळणं, पोषण व्यवस्थित न मिळणं, त्याच्यामुळे आपल्याला डोळे चोळावे लागतात. तर अशाच पद्धतीनं दररोज न चुकता तुम्ही डोळे चोळायचे आहेत. उलटे सवास, ज्याला आपण पामिंग असं म्हणतो. जर तुम्ही दिवसभर मोबाईल खूप बघितलेला असेल किंवा तुम्हाला कॉम्प्युटरवरती, लॅपटॉपवरती तुमचं काम असेल, ऑफिसमध्ये खूप जास्त काम करत असेल, स्क्रीन टाइम जास्त असेल, तर याच्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला फायदा होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या कानावरती हळू अशा पद्धतीनं चोळायचं आहे.
आहाहाहा. बघा बरं किती मस्त मस्त वाटायला. हे आपल्यासाठी फक्त 10 ते 15 मिनिट द्या. माझी तुम्हाला विनंती आहे, फक्त तुमच्या आरोग्यासाठी तुम्ही आवर्जून काळजी घ्या. तुम्हाला बाकीच्या गोष्टी, आजारी पडणं किंवा शरीराला मनाला त्रास होणं, पैशाचं नुकसान होणं, वेळेचं नुकसान होणं, हे सगळं टळणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, आपल्या डोक्याच्या तिथं आपल्याला टॅपिंग करायची आहे अशा पद्धतीने. सगळ्यात पहिल्यांदा मधला जो माथा आहे तो अशा पद्धतीने घ्यायचा आहे. हे बघा, खूप चांगलं वाटणार आहे. त्याच्यानंतर सेंटर लाईन सोडून थोडंसं बाजूबाजूला यायचं, समोरून पाठीमागून, पाठीमागून समोर. हे झोप कुठल्या कुठे पळून जाणार आहे. हे बघा, हे परत त्याच्या थोडंसं खाली यायचं, हे अशा पद्धतीनं परत एक राऊंड मारायचा, हे अशा पद्धतीने. आणि मग कसंही तुम्ही डोक्यावरती अशा पद्धतीने बोटाने टॅपिंग करा. ह्याच्यामुळे काय होईल, मेंदूला तर स्टिम्युलेशन मिळेलच, पण तुमचे हिते जे असणारे जे पॉइंट्स आहेत बोटाच्या वरती ते देखील खूप चांगल्या प्रकारे ऍक्टिव्हेट होतील, क्रियाशील होतील. हे अशा पद्धतीनं तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा अशा पद्धतीनं तुम्ही टॅपिंग करा, मस्त वाटणार आहे एकदम. कशामुळे आपल्या सगळ्या शरीराचं रक्ताभिसरण, आपली बॉडी खूप सुस्त झाली, संत झाले, कारण हालचालच नाही हो, हालचालच नाही. सतत एक ठिकाणी बसून राहणं, सतत विचार करत बसणं, सतत टेन्शन, काळजी, चिंता, भीती करत बसणं, याच्यामुळे शरीर सगळं असं आखडून गेलंय आणि त्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळे आजार व्हायला लागले. त्याच्यामुळे कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, तुम्ही हे कराच. आजार असतील तर लवकर दुरुस्त होतील, नसतील तर त्याच्यापासून तुम्हाला दूर राहण्यासाठी नैसर्गिक मदत होईल. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्या हाताला अशा पद्धतीने घर्षण करायचं. हे बघा, घर्षण केलं की तुम्हाला गरम वाटेल. का बरं गरम वाटेल हो? कारण त्याचा असं आहे, जेव्हा घर्षण करतो तेव्हा तिथलं रक्ताभिसरण सुधारतं. रक्ताभिसरण सुधारलं की तिथं रक्तप्रवाह होतो आणि रक्त आपलं कसं आहे, गरम आहे. आणि ते गरम झालं की आपल्या हातातून आपल्या संपूर्ण शरीराकडं रक्ताभिसरण चांगल्या पद्धतीनं जाण्यासाठी मदत होईल आणि जे काही संतपणा आलेला आहे, सुस्तपणा आला आहे, तो निघून कुठल्या कुठं जाईल. टाळ्या वाजवा, रामकृष्ण हरी म्हणा. त्याच्यानंतर हे अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीनं, हे इथं तुम्हाला जर हात दुखत असतील, दंड दुखत असतील, हे घासा, काय हे होत नाही, हळूहळू घासा. उच्च रक्तदाब किंवा हृदयाचा आजार असेल तर थोडंसं कमी तुम्ही अशा पद्धतीने त्याला रब करा. ह्या रब केल्यामुळे सुद्धा खूप चांगली एनर्जी आपल्या शरीरामध्ये संचारणार आहे. आता काय करायचं, आपल्याला दोन्ही हाताने तर आपल्या तुमच्या मानेला अशा पद्धतीने घासायचं आहे. खांद्याचा पण व्यायाम होईल आणि मानेच्या तिथला रक्तप्रवाह जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे, मान अवघडणार नाही. सर्वायकल स्पॉन्डिलोसिस मध्ये ह्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला होईल. हे अशा पद्धतीने. बऱ्याचदा काय होतं की मान दुखते म्हणून आपण मानेची हालचालच करत नाही, पण हालचाल मी तुम्हाला करायला सांगत नाही, तुम्हाला फक्त त्या ठिकाणी अशा पद्धतीने मसाज करायला मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून रक्ताभिसरण सुधारणा अत्यंत गरजेचं आहे. अशा पद्धतीनं, हे अशा पद्धतीने. ठीक आहे. आता काय करायचं आपल्याला, तुमचे जे पाय आहेत, गुडघे आहेत, ते आपल्याला मसाज करायचे अशा पद्धतीने.
हे बघा, उलटी सरळ, उलटी सरळ. कारण काय की बहुतांश वेळेला हे जे डोळे आहेत गुडघ्याचे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुखतात आणि बऱ्याचदा आपण गुडघे दुखत असल्यामुळे त्याची हालचालच करत नाही, अवघडून घेऊन बसतो, गुडघा दुखतो, गुडघा दुखतो, गुडघा असं म्हणूच नका तुम्ही. गुडघा तुमचा दुखणार नाही, तुमची गुडघेदुखी बंद होणार हे तुमच्या मनाला सांगा आणि अशा पद्धतीने तिथं हळूवार हळूवार काय करा, मसाज करा. कारण कुठलाही अवयव जेव्हा दुखतो किंवा सुजतो किंवा इन्फेक्शन होतं तिथं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे रक्ताभिसरण मंदावणं. अशा पद्धतीनं जी मसाज आहे शास्त्रोक्त ती केल्यानं बघा, एवढंच तुम्हाला करायला लागलोय पण मला हलकासा दम लागलाय. म्हणजे तुमच्या शरीरात, म्हणजे आता माझं शरीर, मी झोपेतून उठलोय, आता माझं शरीर आता ऍक्टिव्हेट झाले, झोप माझी कुठल्या कुठं पळून गेली आणि आता मला दिवसभर एनर्जी मिळणार आहे, एकदम फ्रेश वाटणार आहे. तुम्ही हे अशा पद्धतीनं खाली खाली सुद्धा मिचकीला तुम्ही ह्याला काय करा, मसाज करा, मांडीला मसाज करा. अशा पद्धतीने सगळं शरीर एकदम टकाटक होणार आहे. खाली पायाला पिंडरीला मसाज करा, पिंडरीला काय करा तुम्ही दाबा अशा पद्धतीनं. इथं हे आपलं दुसरं हृदय आहे, सेकंड हार्ट म्हणतो आपण पिंडरीच्या मांसपेशीला, स्नायूला. याला जर तुम्ही दाबलं तर इथं साचलेला रक्तप्रवाह हा खूप चांगल्या प्रकारे हृदयाकडे जाईल, कुठेही तुम्हाला विषारी घटक जमा होणार नाही. तुम्ही बघा, एखादा पॅरालिसिस झालेला माणूस आहे, तो कंटिन्यू झोपून आहे, तर त्याच्या पाठीला किंवा सीटला जखमा होतात, अल्सर होतात. कशामुळे हो? कारण प्रेशर पॉइंट एकाच ठिकाणी तिथे रक्तप्रवाह स्लगिश झालाय, मंद झालाय. नेमकं हेच त्याच्या मागचं शास्त्रीय कारण आहे की तुम्ही जेव्हा अशा पद्धतीनं मसाज करता तेव्हा तुमच्या शरीरातला, त्वचेतला सगळा रक्तप्रवाह चांगला पसरवला जातो, रक्ताभिसरण प्रक्रिया चांगली होते, रक्ताचा समतोल संपूर्ण शरीरामध्ये चांगला राखला जातो. त्याच्यामुळे त्वचेचे आजार असतील किंवा केसांचे आजार असतील हे देखील कमी होण्यासाठी मदत होईल. तुमच्या शरीरामध्ये टाकाऊ पदार्थ जमा होत असतील, व्हेरिकोज व्हेनचा आजार तुम्हाला होणार नाही, DVT होणार नाही. एकूणच तुमच्या पायाच्या मांसपेशींचं, स्नायूचं जे आरोग्य आहे, सांध्याचं जे आरोग्य आहे खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला राखण्यासाठी मदत होणार आहे. अशा पद्धतीनं मांड्या, पिंढऱ्या हे अशा पद्धतीनं तुम्ही आज काय काही सुद्धा तुम्हाला विशेष करायची गरज नाही. झोपल्या झोपल्या बसल्या बसल्या सुद्धा तुम्हाला हे करायचे. सकाळी उठल्याबरोबर पहिल्या अर्धा तासामध्ये हे झालं पाहिजे. मध्ये तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रात्यविधी उरकायचे असतील तर उरकू शकता, पण हे केल्याशिवाय पुढे तुम्ही जाऊ नका. हे वार्मअपच आहे. 10 ते 15 मिनिट याच्यासाठी तुम्हाला फक्त लागणार आहेत मी सांगितल्याप्रमाणे. आता काय करायचंय, तळपायाला सुद्धा मसाज करायचे. बघा अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल असं दाखवतो मी. हे बघा, हे अशा पद्धतीने एकदम नंबर एक काम होणार आहे. बघा, टाच दुखत असेल इथं मसाज करा. आपण तसंच आखून बसतो, हो दुखते दुखते दुखते, मला मलमच पाहिजे, मला गोळीच पाहिजे, मला सलाईनच पाहिजे, मला डॉक्टरच पाहिजे. अजिबात नाही, आपण आपले डॉक्टर व्हायचे. हा, डॉक्टर आहेत ना, जास्त वाढल्यानंतर किंवा खूपच त्रास सहन होणार गेला तुम्हाला तर डॉक्टर आहेत, मदत करतील तुम्हाला, मार्गदर्शन करतील. काही औषध गोळ्या खूप तीव्र स्वरूपाचा त्रास होत असेल देतील. हे अशा पद्धतीने तुम्ही करा.
व्हेरी गुड म्हणायचे. तर हे अशा प्रकारचा सकाळचा 10 ते 15 मिनिटाचा स्ट्रेचिंग आणि जो मसाज आहे हा जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा शास्त्रोक्त फायदा झाल्याशिवाय राहणारच नाही. आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार, ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला समाधान मिळतं, सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून ते देखील सकाळी उठल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे क्रिया करतील, त्याचा त्यांना चांगला फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेले सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स, तुम्ही केलेले छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं. ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.